जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे पीक विमा योजना चित्ररथाचे उद्घाटन पार पडले. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2024-25 राबविण्यासाठी शासनाकडून मंजुरी प्राप्त झालेली आहे. भंडारा जिल्ह्यात ही योजना राबविण्याकरिता चोलामंडलम जनरल इन्शुरन्स लिमिटेड ही कंपनी नियुक्त असून या योजनेअंतर्गत धान आणि सोयाबीन ही दोन अधिसूचित पिके आहेत. नुकसान भरपाई निश्चित करण्यासाठी अधिसूचित विमा क्षेत्र घटक ग्राह्य धरण्यात येईल. यावर्षीपासून सर्वसमावेशक पीक विमा योजना राबविण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना प्रति अर्ज केवळ 1 रुपया भरून पीक विमा पोर्टलवर नोंदणी करावयाची आहे. सदर योजना कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी ऐच्छिक आहे. सदर योजनेत बँक, कृषी पतपुरवठा सहकारी संस्था, प्रादेशिक ग्रामीण बँक, आपले सरकार सेवा केंद्र किंवा विमा कंपनीचे अधिकृत विमा प्रतिनिधी यांच्यामार्फत विमा हप्ता भरावयाचा आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत नियुक्त असलेली चोलामंडलम जनरल इन्शुरन्स लिमिटेड कंपनीमार्फत 1 रुपयामध्ये जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा काढण्याच्या अनुषंगाने प्रचार प्रसिद्धीकरिता दिनांक 8 जुलै 2024 रोज सोमवारला दुपारी 1 वाजता निवासी उपजिल्हाधिकारी स्मिता बेलपत्रे आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या हस्ते चित्ररथाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन दरम्यान चोलामंडलम जनरल इन्शुरन्स कंपनीचे राज्य प्रमुख संजय कुमार शर्मा आणि जिल्हा प्रमुख सुशीलकुमार विश्वकर्मा, विठ्ठल खुडे जिल्हा समन्वयक, सौरभ चंद्रिकापुरे जिल्हा समन्वयक आणि चोलामंडलम जनरल इन्शुरन्स कंपनीचे तालुका समन्वयक तसेच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भंडारा कार्यालयातील शरद रामटेके उपस्थित होते. जिल्ह्यात गावागावात फिरून 1 रुपया भरून पीक विमा काढण्याबाबतचे प्रचार प्रसिद्धी आणि जनजागृती करण्याकरिता चोलामंडलम जनरल इन्शुरन्स कंपनीचे चित्ररथ फिरविण्यात येत आहे, अशी माहिती जिल्हा माहिती कार्यालय भंडाराच्या वतीने दिनांक 9 जुलै 2024 रोज मंगळवारला सायंकाळी 5 वाजता एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.